नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी krushi Mitra shridhar. मित्रांनो, जवळपास आपल्याला इंदोरच्या इनोवेज कंपनीनं आपल्याला एक गव्हाची व्हरायटीची बॅग दिली होती आणि मित्रांनो, ती गव्हाची व्हरायटी बॅग दिल्यानंतर एक W13 आणि W16 हे दोन बॅगा दिले ते आपल्याला. मित्रांनो, जवळपास एकंदरीत पाहिलं असता आपल्या आपण शेतामध्ये गव्हाची व्हरायटी आपण पेरली आणि पेरल्यानंतर मित्रांनो, आपल्याला काही याच्यातल्या खास गोष्टी आपल्याला आपल्यासोबत शेअर करायला असं वाटलं मला, म्हणून मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. आणि जेवढं म्हणावं तेवढं शेतकऱ्याच्या हितासाठी इनोवेज कंपनी इंदोरची चांगलं काम करते मित्रांनो. एकदम चांगल्या प्रकारे या गव्हाच्या व्हरायटीचे पूर्ण आपल्याला मी सगळं गुणधर्म सांगणार आहे आणि आपल्या गव्हाच्या व्हरायटीच्या महाराष्ट्रातल्या आणि इंदोरच्या कंपनीच्या गव्हाच्या व्हरायटीच्या दोन फरक मी याच्यातले दोन तीन फरक आपल्याला सांगणार आहे मित्रांनो. जवळपास मित्रांनो, या गव्हाच्या व्हरायटीला जवळपास आपण 70 ते 75 दिवस झालेले आहेत आणि ही सध्या ओंब्याच्या अवस्थेमध्ये आलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, जवळपास ओंब्याच्या अवस्थेमध्ये आल्यानंतर मित्रांनो, या गव्हाच्या व्हरायटीमध्ये मला आपल्याला पाहायचं म्हटलं तर सर्वात जास्त फुटवा आपल्याला याच्यामध्ये आपण पाहू शकता मित्रांनो. मी तुम्हाला उपटून दाखवणार आहे मित्रांनो, या गव्हाच्या बॅगमध्ये किती फुटवा आहे मित्रांनो आपल्याला मी दाखवतो. जवळपास गव्हाच्या याच्यामध्ये मी फक्त आणि फक्त एक स्प्रे घेतला होता, त्यामध्ये जवळपास एक महिना झाल्या, हो एक 25 दिवसानंतर मी एक स्प्रे घेतला होता, त्यामध्ये 1261 चा फुटव्यासाठी मी एक स्प्रे घेतला होता मित्रांनो. जवळपास आपण पाहू शकता गव्हाच्या याच्यामध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, जवळपास 15 ते 16 याच्या दरम्यान फुटवे या बॅगमध्ये मला या व्हरायटीमध्ये आढळले मित्रांनो. व तसेच मित्रांनो, यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर आपल्या गव्हाच्या महाराष्ट्रातल्या पिकापेक्षा हे जे गव्हाची जात आहे ती अजिबात आडवी पडत नाही मित्रांनो. कारण की मित्रांनो, यामध्ये आपण पाहू शकता ही जे आपल्या याची साईज आहे, जे दांडे साईज आहे एकदम कडक आणि जाडी जास्त असल्यामुळे कितीही जरी वारा आला आणि कितीही जरी समजा याला पाण्याची जरी कमतरता असली तरी ही जात आडवी पडू शकत नाही मित्रांनो. आणि एकदम आपण पाहू शकता 1 2 3 1 4 पानावरती 4 पानाचा हा गहू आहे मित्रांनो आणि आडवं पडू शकत नाही. आणि विशेष खास म्हणजे ही व्हरायटी 115 दिवसाला येणारी व्हरायटी आहे मित्रांनो. आणि इनोवेज कंपनीने आपल्याला डेमो म्हणून ह्या बॅगा पाठवल्या त्या मित्रांनो. आणि ओंब्याची साईज पाहायला गेलं तर मित्रांनो, जवळपास ओंब्याच्या साईजमध्ये पण जवळपास अजून वाढ चालूच आहे मित्रांनो. एक एक टुचाचा जवळपास अंतर आहे आणि जवळपास 80 ते 90 याच्या गव्हाच्या याच्यात ओंब्याच्या याच्यामध्ये दाणे आहेत मित्रांनो. आणि तसेच विशेष म्हटलं तर मित्रांनो, ही एक व्हरायटी चांगल्या प्रकारे आहे आणि पुढच्या वर्षी जर मार्केटमध्ये ही बॅग भेटली आपल्याला तर इनोवेजची W16 आणि W13 ही अवश्य आपण पाहावा. आणि असेच आपण व्हिडिओ आपण याचं उत्पादन एकरमध्ये किती झालं हे मी तुम्हाला आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून सांगणारच आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि काय आपल्या समस्या असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.